चंदगडमध्ये मराठा आंदोलनाच्या यशाचा जल्लोष. संभाजी चौकात पेढे वाटून आनंदोत्सव. शेकडो मराठा बांधव आणि पदाधिकाऱ्यांची उत्स्फूर्त उपस्थिती.
मराठा आरक्षणाच्या लढ्याला मोठे यश मिळाल्यानंतर चंदगड तालुक्यात जल्लोष साजरा करण्यात आला. संभाजी चौक येथे शेकडो मराठा बांधव एकत्र येऊन पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण व आंदोलन छेडले होते. या आंदोलनाला राज्यभरातून कोट्यावधी मराठी बांधवांचा उत्स्फूर्त पाठिंबा लाभला. मराठी समाजाची एकजूट आणि ठाम निर्धार पाहून सरकारला अखेर झुकावे लागले. 8 मागण्यांपैकी 6 मागण्या मंजूर झाल्याने हा लढा यशस्वी ठरला. यशाचा आनंद व्यक्त करण्यासाठी चंदगडमध्ये संभाजी चौक येथे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय महिला तालुकाध्यक्ष पूजा शिंदे, तालुकाध्यक्ष सुरेश सातवणेकर, तालुका सरचिटणीस राजाराम सुकये, प्राध्यापक गुरबे, दिलीप चंदगडकर, सुभाष गावडे, अभिजित गुरबे, ॲडव्होकेट विजय कडूकर, RP Patil, Aniket Sawant, Manohar Gadkari, Poonam Kadukar, Leena Sawant, Deepa Rane, Suvarna Desai, Smita Narvekar यांच्यासह शेकडो मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जल्लोषी कार्यक्रमाने चंदगड तालुक्यातील मराठा समाजाची एकजूट आणि आंदोलनातील सक्रिय सहभाग अधोरेखित केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.